पहिल्यांदा आपल्या बजेटमध्ये, एकूण देशाच्या बजेटमध्ये 5.2% इतकी आर्थिक तरतूद केलेली होती. आणि आज गेले 10 वर्ष मोदी 3 सरकार आज सत्तेवर आहे. आणि तुम्हाला मी इथं सांगू इच्छितो, तुम्ही सर्व शिक्षक वर्गात तुम्ही सर्व उद्याची भावी पिढी घडवता, आदर्श पिढी घडवता, ज्यावर उद्याचा आपला देश चालतोय. हा ग्राफ वाढत चालला पाहिजे का नाही? शिक्षणावर खर्च वाढला पाहिजे की नाही? आता ह्याच मोदींनी आम्ही दिलेला 5% शिक्षणाचा खर्च आज 2.5% आणलेला आहे. परवाच्या बजेटमध्ये 2.5% आणला मोदी सरकारने. का तुम्ही आपल्या स्वतःच या ठिकाणी एक वेगळ्या अर्थानं जाहिरातीच्या माध्यमातून स्वतःला विकसित समजता?